कार्यकर्ता मेळाव्यात इच्छुक उमेदवारांची घोषणा करणार मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं महाविकास आघाडीकडून मिरज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेच्या जागेवर दावा सांगण्यात आला. इच्छुक उमेदवाराचं नाव हे लवकरच आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यकर्ता मेळाव्यात सांगण्यात येईल, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. महाविकास आघाडीकडून याआधी शिवसेना ठाकरे गटाने आपली दावेदारी सांगितली आणि त्याचबरोबर काँग्रेसकडून CR Sanglikar यांनीसुद्धा इच्छुक असल्याचं बोललं आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून हे मिरजेच्या जागेवर दावा सांगितल्यानं महाविकास आघाडीतील नेत्यांची डोकेदुखी वाढणार आहे. याआधी शिवसेना ठाकरे गटाकडून सिद्धार्थ जाधव आणि तानाजी सातपुते हे दोघेजण इच्छुक असून काँग्रेसकडून CR Sanglikar यांनी मिरजेच्या जागेवर दावेदारी सांगितली. तर आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून मिरजेच्या जागेवर दावा सांगण्यात आलेला आहे. तर इच्छुक उमेदवाराचे नाव मात्र कार्यकर्ता मेळावा दरम्यान देण्यात येईल, असं राष्ट्रवादीचे नेते मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. आणि यावेळी राष्ट्रवादीचे नेते वास्कर शिंदे, अभिजित हारगे, विराज कोकणे, प्रसाद मदभावीकर, विजय माळी यांच्यासह विविध पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
2024 येत्या विधानसभेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आम्ही मिरज तालुक्यातले सगळे राष्ट्रवादीचे पदाधिकारी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्यासाठी आम्ही उमेदवारी मागणार आहोत. येत्या 4 दिवसामध्ये आम्ही मेळावा घेणार आहोत. आम्ही त्या ठिकाणी आमच्याकडे 2014 साली ही जागा होती. 2019 साली आम्ही आमचा घटक पक्ष शेतकरी संघटनेसाठी ही जागा सोडली. त्यावेळी आम्हाला आमचे बाळासाहेब गोडमोरेंना त्या ठिकाणी त्यांच्याकडून उभा केलं होतं. 67,000 मतं त्यांना पडली. आणि येत्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्हाला नक्की खात्री आहे की आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला उमेदवारी मिळेल आणि आमचा उमेदवार त्या ठिकाणी नक्की 100% निवडून येईल. त्यासाठी आम्ही येत्या 4-5 दिवसांमध्ये एक मेळावा घेणार आहोत. इच्छुकांना बोलणार आहोत, कार्यकर्त्यांना बोलवणार आहोत, पदाधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणी आम्ही पुढील दिशा आमची त्या ठिकाणी आम्ही ठरणार आहोत.